पुंडलिक वरदे हरिविठ्ठल
कवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण
पंढरीनाथ भगवान की जय.
की जय.
चारी पुत्र सुना चारी वशिष्ठे धरोनिया करी प्रवेशला राजमंदिरी. उल्हास भारी राणी बसा.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती दान पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती अशी तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून आज धारखेड या ठिकाणी पवित्र विशेषतः हिंदू धर्मातील जो सण आहे दीपावलीचा, त्या सणाच्या निमित्तानं कांडाची समाप्ती ठेवलेली आहे. त्यांना मनपूर्वक धन्यवाद. महाराजांच्या मातोश्री कुसुमताई यांच्या माध्यमातून सरांपर्यंत निरोप आला आणि म्हणून त्यांनाही धन्यवाद. तुम्ही सगळे उपस्थित आहेत त्यांनाही धन्य धन्यवाद देऊन ग एकंदरीत वशिष्ठांनी चौघा पुत्र म्हणजे राजा दशरथाचे चार सुना हाताला धरलं आणि मग गृहप्रवेशाचा विंदान करतायत. कसं कसं करतायत ऐकूया.
वजते मधुर मंगळ तुरे द्विज गर्जती जय जयकारे वहरे देखो नि मनोहरे राण्या अदरे पाहू आल्या.
सगळ्यांना आनंद आहे बर का. राण्या आल्या पाहण्यासाठी सुना, नवे नवे ब्राह्मण गर्जना करू लागले. सगळ्या आनंदामध्ये गर्जना करत करत स्वागत करण्यासाठी तयार आहेत.
पहिले कौशल्य सिनमान चारी सुनांकी वाहून फरा कंकण पदक भूषण द्यापन स्वानंदे.
नवरा आणि नवरदेव आल्याच्या नंतर कौशल्याच्या पाया पडले. तिनं चारी पुत्र चारी सुनांना आपल्या काय दिल्या, सध्याच्या पाटल्या म्हणा ना, त्या काढल्या, दे आनंदानं दिल्या. काय काय केलं ऐका.
लागता सुमित्रेच्या चरणा अति हरिक्या लिंगी चारी सुना कटी मेखळा कर कंकणा दे आपण स्वानंदे.
आणि आनंद झाला. सुमित्रेकडे आल्या त्यांच्या दर्शनासाठी आणि दर्शन घेतल्याच्या नंतर करकंकना नवे नवे कटी मेखळा कमरेचा पट्टा दिला. माय काय उदार असत्याल. आणि ऐका पुन्हा कुणाचं दर्शन घेतात.
कैसी करता नमन चहु सुनासी दे चुम्बन त्यात आपल्या दोन्ही सुना जाण त्यासी घाले आपण सुमन माळा.
होय, इथं तुझा भाव केला कैकईनं. तिच्या पाया पडल्याबरोबर त्यांना फक्त चुंबन दिलं दोघींना. आणि आपल्या भरत आणि शत्रुघ्नाच्या ज्या होत्या ना, आणि ती त्यांना मात्र हार घातला महाराज. इतक्या लबाडीपणा केला आणि काय केलं ऐका.
आणखी राणी बसांच्या नारी ओहरे अलिंगिती प्रीती करी ओवाळती नाना परी आल्हाद भारी राणी वसा.
होय, सगळ्या राण्या सातशे ज्या आहेत अनेक होत्या ना, त्या आल्या आणि आल्याच्या नंतर ओवाळू लागल्या नवरदेव नवरीला. आणि काय केलं,
करावया गृह प्रवेशासी कृत्रिम लक्ष्मी भानवसी देखो श्रीराम सामर्थ्यासी लक्ष्मी पूर्णांशेशी प्रकटली ते
लक्ष्मी एकंदरीत काय झाली, प्रगट झाले का? राम यायल्यात आणि सीता यायल्यात, त्यांचं दर्शन घ्यावं म्हणून कृत्रिम पण पाहिल्याबरोबर आता उद्या परवा म्हणजे वीस तारखेला लक्ष्मीपूजनच आहे ना, आणि म्हणून तशी लक्ष्मी प्रगट झाली महाराजांनी काय केलं,
होय. कृत्रिम लक्ष्मीचे अंतर तेथे प्रवेशली लक्ष्मी साचार, तिने तिचे रूप मनोहराती सुंदर आभाषे.
हो, परंतु सुंदर अशी एकंदरीत लक्ष्मी काय पूर्णांशानं प्रगट झाली. आणि प्रगट झाल्याच्या नंतर काय केलं त्या लक्ष्मीनं,
सीता अनिली धनुर्भंगेसी दुसरी सीता कैसी भानवसी हे आश्चर्य जात्यासी ऋषी ही मनासी विस्मित.
इतकी सुंदर लक्ष्मी वाटू लागली प्रतिशीताच. आणि मग पाहणाऱ्याला वाटू लागलं, माय हो का इथं सीता असाल्या या घरामध्ये, दुसरी आणली होय रामानं, आणि कशाचा एक वचनी एक पत्नी आलाय.
हे देखता लक्ष्मीसी
हो,
सीता साशंकित मानसी, हे स्त्रिया सता ग्रहवासी रामे कामज सीतेशी परिणिले.
जगाचं जाऊ द्या, आदिशक्ती असणारी सीता आहे, तिला वाटू लागलं मायो हा कशाचा एकंदरीत एक पत्नीवाला आलाय, मी मला काही लग्न करून आणण्याचं काम होतं का, ह्याव का इथं दिसायली आहे की. मनात शंका आली, काय केलं ऐका,
आम्ही दोघी स्त्रिया सता केवी एक पत्नीत्व रघुनाथा सो हे एक पत्नीत्व कथा सवती सत्वता मज झाली.
हा सीताईला वाटू लागलं आता मात्र सवती तत्वता माझ्या नशिबाला सवत झाली. मला म्हणले लग्न करताना लय हाय एकटा हाय चांगलं वागतंय अमुक हाय, आणि इथं तर सवत दिसायली की हो.
सवती ओढवली कपाळासे म्हणून क्षोभे पाहता तिसी, लक्ष्मी लागली पायासी, मी तुझी दाशी जानकी.
हो, राग येणार ना, सवती म्हणल्यास राग येणार. सवती म्हटल्याच्या नंतर होय सीतेला राग आला. लक्ष्मीनं वळखीलं म्हटले पाया पडल्याशिवाय हिची शंका जाणार नाही. पाया पडल्या काय केलं?
प्रेम देता लिंगण दोहींचे मोडले दोन पण दोही ठाई एक एकत्व पूर्ण आपण आपण देखती.
हो होय. आणि म्हणून दोघीचे मोडले दोन्ही पण एक ऐक्यवृत्ती झाली दोघीची, लक्ष्मीची आणि सीतेचे. त्यामुळं ऐक्यवृत्ती होण्यासाठी तर रामायण आहे. माझ्या मोतीराम महाराजांनी ही परंपरा लावून दिली. मारुतराव महाराज आमचे गुरुवर्य, त्यांनी ही परंपरा लावून दिली. तुम्ही चालवताय, तुम्हाला धन्यवाद आहे.
लक्ष्मी तेची सीतापण, सीता तेची लक्ष्मी जाण.
हो
श्रीरामाचे एक पत्नीपण सीतेशी पूर्ण कळ सरले.
लक्ष्मीला कळालं बर का, रामचंद्र प्रभू म्हणजे एक पत्नी व्रत धारण करणारे आहेत. सीतेलाही कळालं आणि मग शंका मनातली गेली. काय केलं?
सीता लक्ष्मीचे कपण त्या दोघी जाणती आपण, हे ब्रह्मादिकान कळे विंदान की जाणे पूर्ण वशिष्ठ.
हे कुणालाही कळत नाही म्हणले. येर गबाळ्याचे काम नाही, एक ब्रह्मदेवाला कळतंय आणि वशिष्ठ जा वशिष्ठांना कळतंय, ज्येष्ठांना कळतंय.
तुका म्हणे ते
माय येड्यानी काय कळाय, दररोज सेवा जे करतात ना ह्यांना कळतंय काय रामायण आहे ते. येरा गबाळाला काय कळालंय माय? वाचा.
तेने वशिष्ठ आपण केले लक्ष्मीचे पूजन, गृह प्रवेशाचे विधान केले संपूर्ण यथोक्त.
हो म्हणून त्या लक्ष्मीचं पूजन केलंय. आणि वीस तारखेला आपल्यालाही करायचे आहे का? कारण विवेक दीप उजळी,
पाय लक्ष्मीच्या हाती तिशी यावे काकुळती.
हा पाय लक्ष्मीच्या हाती, हा तिशी यावे काकुल, ते काकुली यायचे का? हे अविवेकाची काजळी काढायची. माऊलीनं सांगितलं, हा फेडोनी अविवेकाची काजळी विवेक दीप उजळी.
फेडून अविवेका अविवेकाची काय.
हा आणि त्या विवेक दीपानुसार उद्या परवा दोन चार दिवस काय करायचे भाऊजी बीजेपर्यंत दीपवाळी आनंदात साजरी करायची.
शुद्ध विद्या जोडली शस्त्रास्त्री स्त्रिया अनिल्या ती गजरी कीर्ती फार झाली लोकांतरी एवढी सामग्री श्रीरामा.
माय एवढी सामग्री आली माय का शुद्ध विद्या जोडली, म्हणून विद्या फार महत्वाची आहे. विद्यावान लभते ज्ञानम, म्हणून ज्ञान फार फार महत्वाचं आहे. आणि ते ज्ञान प्राप्त झालं आणि सीताईला वर्णन केलं रामाने. ऐका
तेही चौघे बंधू चौघे स्त्रियासी दशरथाचे सेवेसी सावधान अहर्निशी वसिष्ठापासी किंकरत्वे.
हो, संसारामध्ये पडले, संसारामध्ये पडल्याच्या नंतर आले सगळे चौघे बंधू, चौघी स्त्री आहेत, संसार व्यवस्थित करू लागले, पण सेवाही तेवढीच करू लागले. कुणाची? दशरथाची, सगळ्यांची. आता सेवा करणार पोरं मेवा पाहिजे फक्त. हे मग तुम्हाला बोलू द्यालेत, बोलू देणारे धन्यवाद आहेत, बोलू देणार. पन्नासच्या नंतर गप्प बसा तुम्ही म्हणाले, आम्हाला सांगू नका, लेकरं सांभाळा, वाचा.
त्या माझी श्रीराम जाण वसिष्ठासी प्रिय संपूर्ण तो दशरथाचा जीव प्राण आवडे संपूर्ण सर्वासी.
होय हो, आवडे संपूर्ण सर्वाशी. त्याच्यामध्ये रामप्रिय आहे का? विवेक संपन्न आहे, चांगला आहे, चांगले सगळ्यांना आवडतात. हा, वशिष्ठांना आवडणारे, दशरथांना आवडणारे. काय केलं?
राम आवडे सर्व भूता राम सर्वासी सुखरूपता तोही वसिष्ठाच्या वचनार्था होय वंदिता किंकरत्वे.
हो, राम सगळ्याला आवडतो, चांगली माणसं सगळ्याला आवडतात. आम्ही कोण्याही गावात जाऊ द्या माय, आवडतेच. एक दोन सोडले ना, बरं झालं गुरुजी म्हणजे आले बरं का. इतका आवडीची आहे, एकंदरीत परमार्थ करावं लागतंय. हा, ह्या मोतीराम महाराज काय आवडतात? रात्र न कळे दिवस न कळे,
अंगी खेळे दैवत
हा म्हणून आवडतात. नाही तर संसार संसार केला तर आवडत नाहीत. ऐका,
गुरु महिमा अति थोर तो संरक्षी रामचंद्र लोक संग्रहार्थ साचार दावी विचार भजनाचा.
होय म्हणून होय, लोकसंग्रहासाठी हे सगळं ते काय करणार आहेत, लीला करणार आहेत, आचरण करणार आहेत. सगळ्यात महत्वाचा कोण म्हटले? गुरु महिमा अति थोर.
हो
हे मोतीराम महाराज झाले नसते ना, आमचा डोंगर टप्पूच पुढे गेला नसता महाराज. आज प्रत्येक घरोघरामध्ये पुढं काय आहेत, मोतीराम महाराजांची मोठी कृपा आहे, माझ्या मोर मारुतराव महाराजांची मोठी कृपा आहे.
खरे.
त्यामुळं काय सांगू,
श्रीरामाच्या मनोगता अनुकूल वर्ते सीता
अनुकूल
सोय सीतेची मनोरथा परिपूर्णता श्रीरामे.
म्हणून नाथ महाराज जाता जाता तुम्हाला सांगतात, नवऱ्याचं मनोगत बायकोला कळावं. हय, श्रीरामाच्या मनोगता सीता तशा वागू लागल्या. सीतेचंही मनोगत म्हणू लागले, एक लाख अडोतीस होऊ दे, तुला दिपवाळीला सोनं घेतो म्हणजे.
सीतेचा भाव श्रीरामी पूर्ण,
वा वा,
राम सीतेसे संपूर्ण.
गुरुजींना वाचलं तरी कळते.
सीता रामे सुख संपन्न, सुखी रघुनंदन सीतेचे नी.
होय, पती पत्नी सुखी झाले ना, व्यवस्थित घरात राहुले ना, हा रघुनंदन सुखी तेने नवऱ्याला सुख प्राप्त होते. नाही तर आलं की बाबो आलास होय, दिवाळीत कशाला बोलू मी, वाचा.
राम रसे रसज्ञ सीता,
होय,
सीतेच्या रसने श्रीराम भोगता. श्रीराम देखणे सीता डोळसता, तिचे नि देखता श्रीराम.
म्हणून जे रस घ्यायचा आहे ना ते म्हणजे सीता, रामाचाच घ्यायचा आहे. जे पाहायचंय ते राम, नाही का? डोळियाची भूक नवजे माझ्या, दुसरं पाहायचंच नाही.
नवजे माया
तुझं पाहता मगाच गुरुजीनं सांगितलं वाचा.
श्रीरामे सीता सुंदर पूर्ण, सीतेने राम शोभे सगुण. श्रीरामे सीता सुलक्षण, सीतेचे नि लक्ष लक्षण श्रीरामा.
हो, म्हणून रामाला एकंदरीत नवरदेवाला सुखी ठेवायचंय ते लक्ष असलं पाहिजे आपलं. हा, लक्ष लक्षण श्रीरामा, जे पाहायचंय ते राम, जे करायचंय ते राम, जे एकंदरीत केलंय ते राम. हे पत्नीचं लक्ष असलं आणि पतीचं सुद्धा एकनिष्ठ म्हणजे एकनिष्ठ. आपली पत्नी आहे ना तिच्याशीच रत राहणं, तिचा सगळा वाचा.
श्रीराम सीतेचा निज भोगू,
हो
सीते ते श्रीराम रस सांगू, श्रीरामे सीता शोभे सांगू, सीता सर्वांगु श्रीराम.
हो, आणि म्हणून रस भोगायचा आहे, जे जे एकंदरीत कार्य करायचंय पती पत्नीच्या विचारानं करायचं, आचरण करायचंय त्या विचारानं करायचंय.
सीता रस श्रीराम स्वाद, सीता सुमान श्रीराम सुगंध, सीता बुद्धी श्रीराम बोधानन्य सिद्धी रा.
बघा, तीन उदाहरणं दिले पण वेळ नाही. होय, एक एकंदरीत स्वाद आहे, दुसरा सुगंध आहे, एक रस आहे, दुसरा एकंदरीत सुमन चांगलं मन आहे, सगळा एकंदरीत विचार दोघांचा आहे.
सीता वचन श्रीराम वचनार्थ, सीता पद श्रीराम पदार्थ, श्रीराम मुक्ती श्रीराम मुक्त्यार्थ परम स्वार्थ ए रा.
होय, एकमेकांमध्ये एवढे मिसळलेत माय, एक सुख आहे, एक पदार्थ आहे, एकंदरीत एक काय आहे, रस आहे. एक ह्या सगळ्या समरस जीवनामध्ये कुटुंबामध्ये विवाह झाल्याच्या नंतर सीता आणि राम राहू लागले.
सीता जीव राम जीवन, सीता मन राम उन्मान, सीता चित्त श्रीराम चैतन्यानंद घन ए रे रा.
हो, काय आनंद असेल. ए गुरुजी, आमच्या संसारात आनंदच आहे महाराज, बरं का.
खरंय
हा, तुम्ही म्हणाल मग तुमचं तर तोंड एवढं बसलंय की हा, ते तेव्हा तर पण आमच्या कुटुंबात आनंदच आहे सगळ्यांच्यात.
खरंय.
जे जे आम्ही रामायणात आहेत ना, आम्ही नुसतं बोलत नाही, तेवढं वागतो. दररोज आम्ही रामायण गातो. आमच्या पत्न्या सुद्धा तेवढं कार्य करतात, हे आज सांगालो तुम्हाला. त्याच्यामुळं आम्हाला आनंदात नाही त्या आनंदाची गोड आहे.
सीता धरा श्रीराम धारक, सीता चळन श्रीराम चाळक,
होय, धरा आहे ती
सीता व्याप्य श्रीराम व्यापक सुख संतोष ए रे रा.
किती व्यापक आहे. सुख पाहिजे का संसारात? ही धरा आहे, ते धारक आहे, ते च चलन आहे, ते वलन आहे. म्हणून एवढा एकंदरीत ऐक्यवृत्तीचा संसार दोघांचा सुरू आहे बरं का.
सीता राम क्रिया राम करता, सीता भोग्य राम भोगता, सीता ज्ञान राम ज्ञाता, एकात्मता अति प्रीती.
हा, उगं येत नाही होय, उगं प्रीत निर्माण होत नाही, एकात्मता असावं लागते. होय, विचार असावा लागतंय. सध्याच्या मुलांचा संसारच बसना. एक तर मुलीच भेटनात, भेटल्या तर महिन्यात काय व्हायलंय, फारकत व्हायले का. आम्ही नीट बघा ना, नीट बघा बघायच्या ऐवजी हुंडा बघायला माय. तुम्हाला हुंडा दिलता का तेव्हा? नाही ना. तशीच अवस्था आली आता, पोरीलाच हुंडा द्यावा लागायला. वाचा
सीता शर्करा राम गोडी, सीता व्यवसाय राम जोडी, एकात्मता ती आवडी न कळे पुढे श्रुतीशास्त्रा.
वागा. हो, काय आवडी असेल गुटे महाराज? होय, नकळे पुढे श्रुतीशास्त्रा शास्त्र सुद्धा मौन होते. एवढी सीता एकंदरीत काय आहे, साखर असली तर ती गोडी राम आहे, राम गोडी असेल तर सीता सा साखर आहे, नाही का. ह, श्रुतीला शास्त्रांना वेदांना सुद्धा कळत नाही. वेदांनाही नाही कळला तुझा अंत ना पार विठ्ठला.
कळला
वाचा.
ए रे रावी न जान, न करीती उदक पान, ए रे रावीन न खाती पान प्रीती अनन्य, ए रे रा.
हो, एवढी प्रीती होती माय.
हे गुण घेतलाय सध्याच्या पोराने. होय, येर येरावी न जाण न खाती उदक पान. हाताला धरायचं, स्कूटीवर बसवायचं, गाडीवर बसवायचं. हा, दिल डोले मेरा तन डोले मेरा, ना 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 माय कुठं की बाप कुठं की. एवढा गुण घेतलाय पोराने रामाचा.
ए रे रा वेगळे.